धर हे तुला 40 रुपये आणि मला 50ची नोट दे.
कशाला पण हे?
ते सकाळी मी घरी बायकोनी मला 50 रुपये दिले ते.
हा हा
ते म्हणले होते 10 रुपयाचे फुटाणे खा, आपलं फुटाणे आणा आणि 10 रुपये तुम्ही खर्चा.
हा.
पण फुटाणे काय भेटले नाही. मग मी 10 रुपये खर्चिले. त्यामुळे मग ती आता म्हणते मला 50ची 50 नोट वापस आणून द्या.
मग आता हे 40 घेऊन तुला 50 देऊ वापस?
हम्म.
मग 10 रुपये तर माझा लॉस व्हायला लागला.
अरे मग भाऊ भावासाठी नाही तर काय कोणासाठी उभं राहील रे?
पण तुला हे असे फुटाण्याचे कुटाणे कोणी करा सांगितले?
अरे फुटाण्याचे कुटाणे काय झाले माहिती का?
हा.
ते फुटाणे आणा म्हणले आणि फुटाणे काय भेटले नाही.
हा. हा.
मग मी म्हणलं 10 रुपये ती म्हणली ती खर्चा.
हा.
मग अगोदर मी 10 रुपये खर्चिले पोटाला आपले आणि पुन्हा म्हणलं फुटाण्याकडे जावं.
तो आधी फुटाण्याचे आणायचे ना.
नाही ना भेटले.
मग 10 रुपये खर्चाचे कसे कळाले?
आता झालं आता काय तुझं काय काम असलं तर करतो, पण मला 10 रुपये देऊ.
हे 40 आहेत का?
लय चिडायला लागली ती.
बरं का, हे 40 आहेत का?
हम्म.
हे 40 आम्ही पितो चहा आता. आम्ही तो दोघं तिथं नाही.
हम्म.
तू काय करतो इथं निघ आता.
तू आणि तुझी बायको.
तू आणि तुझी बायको बघ तिथे काय ते.
अरे नका बाबा.
नका, नका, निघ लवकर,
करू. ती म्हणली 50ची नोट जर आणली तरच घरात घेईन, नाही तर मग तुम्ही तुमचा धंदा बघा.
हा. ते काय ते बंगला आहे त्या जाऊन राहा मग जा.
नका.
इथं नाही तर हाल हाल लवकर, थांबू नको.
दे बाबा, आताच करू नको.
ए, निघ लवकर निघ.
मी रडत असतो मग.
रड.
अरे दे म्हणा.
निघ लवकर.
अरे 50ची नोट दे उगाच तसं नको.
हा, नाही नाही, काय नाही काय नाही.
तुझं मी काय काम असलं करतो.
आता हे 40 आले आम्हाला, आम्ही चहा पितो चौघजण मस्त. आज एकादशी आहे, तुला चांगलं पुण्य लागलं. आज एकादशी आम्हाला चहा पाजला, मग हे 40 रुपये आम्हाला चहा प्यायला the less.
बरं, चहा बी पाजतो.
हा.
चहा बी पाजतो आणि तुला शाबू बी आणतो खायला.
हा.
फक्त मला 50ची नोट दे.
नाही नाही नाही, मग आधी तू काय कर, चहावाला फोन लाव आणि शाबू आण, मग तुला हे 40 देतो.
हम्म. ए, माझे पैसे दे, चल.
नाही देत, चल.
ए.
हो बाय, हल.
हम्म?
हल हल, हो बाय, हल हो बाय, हल.
अरे म्हणजे माझेच पैसे घेऊन मला दादागिरी करतो काय?
हल. तुझे तुझे काय पैसे आणतो काय लिहिलं का तुझ्या?
हमारा कुत्ता हमा कुछ म्याव. माझे पैसे दिले तर मी हे जार बीर सगळं घेऊन जाईन इथून उचलून.
नी भरतो नी.
पैसे किती घेतले?
40 रुपये.
10-10 रुपये लय झाले.
ते म्हणतो की 50 माग. तुला बायकोने घरात हाकले बाहेर, मी ह्या एक करून तुला बाहेर हाकलून जाईन.
बरं, माझे माझे 40 वापस जाऊ दे नको मला.
नाही काय ते पैसे काय तुझे 40?
आता दिलेले तुला 40.
The less ना, काय सांगू का मला?
तुला
इथं चार विचार कॉल
तो मोठा भाऊ आहेस माझा म्हणून ग बसलोय, नाही तर तुला बेट्या लय धुतला असतं.
हा. हा. चल, हो बाहेर, चल चल, हो बाहेर, बाहेर हो, चल चल बाहेर हो.
बरं, माझे माझे 40 वापस दे. माझे माझे 40 वापस दे ना.
जा म्हणू ना भोपळे काय?
बरं नका ती मला 50ची नोट बी नग, 40 दे, कुणा कोणतरी घेतो मी.
40 बी नाही तर 50 बी नाही तर.
मी हे नी ना चोरून मग.
नाही भरतो हा, नी. तुला दम आहे ना तू हा, ने ना.
तुला बघायचं का? माझा राग लय बेकार आहे.
दोन्ही हात लावून बघ.
काय माझ्या स्वरा दाखवतो.
हे काय, हे बटाटे घेऊन जाईन मी, टमाटे घेऊन जाईन सगळे.
ने ना तुझी घे बरं.
एक तर माझ्यामुळे तो धंदा वाढलाय.
आता घे, तुझ्यामुळे तर माझा धंदा कुपटला तुझ्यामुळे.
हा, पोपाटे लागले काय?
हो.
मग ती 40 माझी वापस.
ये बरं. पळाय कोणाला आले की 40.
अर्धी म्हणा तसलं का मग करायला लागला? म्हणजे एक तर पैसे घेतलेच घेतलेच माझे. तू द्यायचे तर नाही. थांब आता 10 मिनिटं थांब, बरोबर काय कुठं करतो बघ आता.